City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुंबईत चार फेब्रुवारी रोजी बांधकाम कामगारांचा भव्य मोर्चा. महाराष्ट्रातील चोपन्न लाख बांधकाम कामगारांचं ऑनलाईन पोर्टल त्वरित सुरू करावे आणि जाहीर केलेला पाच हजार बोनस द्यावा या प्रमुख मागण्यांसाठी चार फेब्रुवारी रोजी मुंबईतील आझाद मैदानावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वाखाली होणार आहे. महाराष्ट्र सरकारने सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू केल्याचं कारण देत बांधकाम कामगारांचे सर्व ऑनलाईन कामकाज बंद केले. परिणामी राज्यातील तीस लाख नोंदणीकृत कामगार आणि सव्वीस लाख प्रलंबित अर्जदार असे एकूण छप्पन्न लाख कामगार अडचणीत आले आहेत. या अन्यायाविरोधात संयुक्त कृती समिती मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी घेत सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने एक दिवसात कामकाज सुरू करण्याचा आदेश सरकारला दिला होता. मात्र तीन महिन्यानंतरही शासनाने आदेशाची अंमलबजावणी केली नाही. उलट बड्या कंत्राटदारांना लाभ मिळावा यासाठी सरकारने कामगार कल्याणकारी मंडळाचे काम त्यांच्याकडे सोपवले आहे. राज्यातील तीनशे सत्तावन्न तालुका कामगार सुलभ केंद्रावर दरमहा एक पॉईंट शहाण्णव लाख खर्च केला जातो, पण प्रत्यक्षात दररोज पन्नास अर्जही मंजूर होत नाही. याआधी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची सोय होती, मात्र ती पूर्णपणे बंद करण्यात आली. परिणामी कामगारांना अर्ज मंजुरीसाठी एजंट आणि कंत्राटदारांकडे हेलपाटे मारावे लागत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल पिटिशन क्रमांक तीनशे अठरा दोन हजार सहा आदेश दिला होता की बांधकाम कामगार संघटनांनी कामगार नोंदणी आणि इतर प्रक्रियेमध्ये सहकार्य करावे. मात्र महाराष्ट्र सरकारने हा आदेश पायदळी तुडवला असून कंत्राटदारांचे हित जोपासण्याचे कारस्थान सुरू आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने दोन हजार अकरा पासून केवळ दोन हजार कोटी खर्च केले, पण गेल्या एका वर्षातच सहा हजार कोटींची बड्या कंत्राटदारांना मदत केली. यामध्ये मध्यान्ह भोजन, सुरक्षा संच व इतर बाबतीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला जात आहे. याविरोधात चार फेब्रुवारी रोजी हजारो बांधकाम कामगार आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे राज्य निमंत्रक कॉम्रेड शंकर पुजारी यांनी कामगारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंदोलन यशस्वी करावे असं आवाहनही केलं आहे. सिटी इंडिया न्यूज साठी सांगली जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी दिलीप विजयकुमार काबळे.